नमस्कार मित्रांनो, पारू या मालिकेच्या चोवीस ऑगस्टच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं की आता प्रीतम खूपच फ्रस्ट्रेटेड झालेला असतो दिशाच्या वागण्यामुळे आणि त्यात दिशासोबत त्याचं लग्न लवकरात लवकर करण्याचा घरच्यांनी विचार केलेला असतो, मुहूर्त देखील काढलेला असतो. प्रीतमला आता खूप टेन्शन आलेलं असतं. त्याला माहिती आहे मी दिशासोबत कधीच सुखी राहू शकणार नाही, ती मुलगी माझा नेहमी अपमान करते आणि ती मुळातच एक चांगली व्यक्ती नाहीये. त्यामुळे प्रीतमला खूप टेन्शन आलेलं असतं आणि लवकरात लवकर आईच्या समोर दिशाचा चेहरा कसा आणावा याचा तो विचार करत असतो. आता त्याला मोहित भेटतो, दिशाचा बॉयफ्रेंड. ते दोघे जण एका रेस्टॉरंटमध्ये भेटलेले असतात आणि मोहित प्रीतमला पुरावे दाखवत असतो की दिशा कशी आहे, तिने काय काय कारनामे केलेत आणि ती मुळात वाईट आहे, ती कोणाविषयी काय काय चिंते सगळं काही सांगितलेलं असतं, तिचं बाहेर काय काय अफेअर आहे हे सगळं प्रीतमला निदर्शनास आलेलं असतं आणि त्यामुळे आता प्रीतम खूपच चिडलेला असतो. पण त्याची सगळी घुसमट होत असते कारण त्याला माहिती आहे आपण आईकडे असं डायरेक्ट जाऊन सांगू नाही शकत. त्यामुळे आता मोहित म्हणतो, हे पुरावे मी तुला देऊ शकतो आणि ह्या पुराव्यांमुळे तुझं आणि दिशाचं नक-, नक्कीच लग्न मोडेल. प्रीतम आता हे सगळं ऐकून खूपच आश्चर्यचकित होत असतो. त्याला माहिती आहे दिशा कशी आहे, पण हे सगळं ऐकून त्याला धक्काच बसलेला असतो. आता मोहितच्या सांगण्यावरून ते दोघेही जण ड्रिंक करतात. प्रीतमला खूप जास्त चढलेली असते, त्याने खूप दारू पिलेली असते कारण टेन्शनमध्ये त्याने असं केलेलं असतं आणि आता तो ऑफिसमध्ये जायला निघालेला असतो. इकडे मोहितने दिशाला फोन केलेला असतो आणि दिशाला तो सगळं सांगत असतो की प्रीतमला मी काय काय सांगितलं, प्रीतमने काय केलं आणि प्रीतम खूप दारू प्यायलाय, आपल्या प्लॅनिंगनुसार सगळं काही झालंय. आता फुल टाईट होऊन तो ऑफिसला ऑफिसमध्ये जाण्यासाठी निघालेला आहे. प्रीतम आता ऑफिसमध्ये येतो आणि अशाच अवस्थेत तो क्लायंटसोबत बोलायला घेतो. तेवढ्यात तिथे अहिल्या येते, आदित्य, पारू सगळेच येतात, दिशा पण आलेली असते. अहिल्या प्रीतमला त्या अवस्थेमध्ये बघते आणि ऑफिसमध्ये असा दारू पिऊन आलेला आपला मुलगा तिला अजिबात सहन होत नाही. ती आता प्रीतमच्या कानाखाली लावते आणि प्रीतमवर खूप खूपच संतापते. पण प्रीतमची अवस्था कशी झाली, कोणामुळे झाली हे तिला माहितीच नसतं. दिशा सुद्धा हे पाहून आश्चर्यचकित होते. म्हणजे तिला माहिती आहे की प्रीतमचं असं रूप अहिल्यांसम अहिल्यादेवींसमोर आल्यावर त्यांना टेन्शन येणारच, पण आपल्या मुलाला ते सगळ्यांसमोर कानाखाली वाजवतील असं तिला वाटलेलं नसतं आणि तिचा प्लॅन सक्सेसफुल झालेला असतो. तर मग मित्रांनो, आता पुढे काय होईल, अहिल्यादेवी प्रीतमला कसं सम-, समजावतील किंवा त्याच्यावर काय ॲक्शन घेतील हे बघण्यासारखं असणार आहे. आणि पारू किंवा प्रिया दोघी मिळून दिशाचा चेहरा अहिल्यासमोर आणतील का, किंवा प्रीतमच सगळे पुरावे कसे सादर करेल आणि हे सगळं समजल्यानंतर अहिल्यादेवींची काय रिॲक्शन असेल, प्रीतमचं लग्न खरंच मोडेल का? तर अशाच अपडेटसाठी आमच्याशी कनेक्टेड राहा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.